पुणे महानगरपालिका निवडणुकीमध्ये कात्रज आंबेगाव भागात बाप लेक प्रकाश आणि pratik kadam रिंगणामध्ये आहेत आणि त्यामुळे चुरस वाढली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार pratik kadam प्रभाग एकोणचाळीस मधून निवडणूक लढवत आहेत. स्वच्छता, पाणी, रस्ते आणि आधुनिक शाळा या मूलभूत सुविधांवर त्यांनी भर दिलाय. गेल्या अनेक वर्षात जनसंपर्काच्या जोरावर आपला विजय त्यांनी निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त केलाय. आपण पाहतोय की कदमांना विजयाचा विश्वास आहे. एकाच वेळी बाप आणि लेक रिंगणामध्ये उतरले.
राष्ट्रवादी काँग्रेस
राष्ट्रवादी काँग्रेसकडनं आता हे स्वच्छता, पाणी, रस्ते, आधुनिक शाळा अशा अनेक सुविधांवर त्यांनी आपलं लक्ष केंद्रित केलंय आणि त्यावर ते प्रचार करतायत.
निवडून आल्यानंतर बेसिक सुविधा तर देणारच, पण त्याच्यासोबत अ, शाळा म्हणजे शाळा म्हणजे ई लर्निंग स्कूलसारखे एक अ, चांगले दर्जेदार स्कूल, महिला बचत गटांकरता एक चांगला प्लॅटफॉर्म जेणेकरून महिला रोजगार मिळ अ, त्यांना मिळेल. त्यानंतर त्यांना एक चांगलं सक्षमीकरणाकरता जे काय उपक्रम आणता येतील ते आणणार. नवीन भाग जरी असेल तरी लोकांनी एक चांगला मुलगा म्हणून, एक भाऊ म्हणून स्वीकारला आहे. लाडक्या बहिणींनी एक भाऊ म्हणून त्यांना मिळालेला आहे. त्यामुळे नक्कीच.